नमस्कार मित्रांनो, मी श्वेता माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर शुभ सकाळ सर्वांना. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी एक रेसिपी शेअर करणार आहे, तर ती तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर आज मी बनवणार आहे हिरवे मूग जे असतात त्याला मोड आणलेले आहे आणि त्याच्यापासून एक किती छान असा पदार्थ आपण बनवू शकतो ते मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर हिरवे मूग जे आहे याचे खूप सारे फायदे आहेत. तर हिरव्या मुगामध्ये फायबर म्हणजेच प्रथिनांचं प्रमाण जास्त असतं, त्याच्यामुळे आपली पचनक्रिया आहे ती चांगली राहते. तसेच रक्तामध्ये जर कोलेस्ट्रॉल जास्त वाढलं असेल तर अशा लोकांनी हिरव्या मुगाचं सेवन जास्त करावं. हिरव्या मुगामुळे आपल्या डोळ्यांचं आरोग्यसुद्धा खूप छान राहतं. तर हिरवे मूग आपल्या हृदयावर जो काही रक्तदाब वाढला जातो तो सुद्धा नियंत्रणात आणतो. तर असे खूप सारे फायदे हिरव्या मुगाचे आहेत. तर आपल्या आहारामध्ये आपण त्याचा नियमित वापर केला पाहिजे. तर आठवड्यातून एकदा तरी तुमच्या जेवणामध्ये हिरवे मूग आलेच पाहिजे. तर चला मग जास्त वेळ न घालवता मी ही रेसिपी तुमच्याशी शेअर करते. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि तुम्हाला कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्कीच कळवा. पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. आणि माझी रेसिपी तुम्हाला हेल्पफुल वाटली का नाही ते पण मला कमेंटद्वारे कळवा. तर चला मग जास्त वेळ न घालवता मी आजची रेसिपी सुरू करते. तर मी परवा दिवशी हिरवे मूग असतात ते भिजत घातले होते, तर दुसऱ्या दिवशी त्याला असे छान मोड आलेले आहे. तर आता मी जी रेसिपी बनवते आहे ती शौर्यच्या डब्याला तसेच स्वराच्या नाश्त्यासाठी सुद्धा बनवत आहे. तर मुगापासून खूप छान आणि पौष्टिक अशी रेसिपी आपण आज बघणार आहोत. तर त्यासाठी मी इथे घेतलेला आहे कढीपत्ता, अद्रकचे तुकडे, मिरची, लसूण आणि जिरे. तर ही रेसिपी लहान तसेच मोठ्यांसाठी सुद्धा खूप छान आहे आणि ज्यांना बीपीचा त्रास असतो त्यांच्यासाठी तर खूपच उत्तम आहे. तर हे जे सर्व काही आहे ते मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ग्राइंड करून घेणार आहे. तर मोड आलेले कडधान्य ही प्रोटीन खूप सारे आपल्या शरीराला पुरवतात. हिरवे मूग हे आपल्या शरीरातील रक्तावर कंट्रोल करण्याचं काम करतात. तर इथे मी 3 प्रकारचे पीठ घेतलेलं आहे. याच्यामध्ये आहे ज्वारीचं पीठ, बाजरीचं पीठ आणि गव्हाचं पीठ. तर गव्हाचं पीठ मी कमी प्रमाणात घेतलेलं आहे. तर आपण हिरवे मूगचं जे वाटण केलेलं आहे ते सुद्धा इथे रेडी आहे. त्यानंतर इथे मी कांदा चिरलेला आहे. तर या पिठामध्ये आपल्याला सर्वात प्रथम जे आपण मूग घालून वाटण बनवलं होतं ते घालायचं आहे.
तर मी हे लहान मुलांसाठी बनवत आहे म्हणून मी मिरची कमी घेतली, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जास्तसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर चिरलेला कांदा आणि कोथिंबीर घालायची आहे. तर लहान मुलांना आपण असं छान प्रकारे नाश्ता किंवा टिफिन बनवून दिला तर ते आवडीने खातात. यानंतर याच्यामध्ये घालायची आहे हळद आणि मी तीळ खूप सारे घालत आहे कारण तिळामुळे खमंगपणा मस्त येतो थालीपीठला आणि तिळाचा उपयोग तर आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. कॅल्शियमचं प्रमाण जास्त असतं तिळामध्ये, तर मुलांच्या हाडांसाठी सुद्धा ते खूप छान आहे. आणि मी मिरची पावडर थोडीशीच वापरत आहे. यानंतर याच्यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ. तर हे सर्व साहित्य आपल्या घरामध्ये असतं, तर अशाच आपल्या घरगुती साहित्यामधून आपण मुलांना खूप छान आणि हेल्दी असा नाश्ता बनवू शकतो. रोज रोज काय वेगळं डब्याला द्यायचं असं तर प्रत्येकालाच प्रश्न पडतो, तर तेव्हा आपण असं काही ना काही वेगळं बनवू शकतो. तर याच्यामध्ये मी थोडंसं तेलसुद्धा घातलेलं आहे आणि हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर आपण जे वाटण बनवलेलं होतं त्याला थोडंसं मॉइश्चर असल्यामुळं त्याच्यामध्ये जेवढं मावेल तेवढं पीठ मळून घ्यायचं आणि आवश्यकता जर वाटली तर आपण थोडंसं पाणी वरून वापरायचं. तर थालीपीठचं पीठ थोडंसं पातळ असतं, तर अशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे. तर जे थालीपीठ असतं ते आपण सुती कपड्यावर किंवा मग प्लास्टिकच्या पिशवीवर बनवू शकतो. तर इथे मी एक रुमाल घेतलेला आहे कॉटनचा. तर आता मी दाखवते त्या पद्धतीने आपल्याला थालीपीठ थापून घ्यायचे आहे. तर थालीपीठचं पीठ थोडंसं पातळच असतं. तर अशा प्रकारे आपण थोडंसं मीडियम साईजचं थालीपीठ थापून घ्यायचं आहे. त्यानंतर याला आपण असे छान छिद्र करूया. तर थालीपीठ भाजण्यासाठी मी तवा ठेवलेला आहे. तर तवा इथे चांगला गरम झालेला आहे. तर थालीपीठ जे असतं ते मीडियम फ्लेमवर शेकायचं असतं आणि त्याला शेकायला थोडासा वेळ लागतो. तर थालीपीठ मीडियम फ्लेमवर खूप छान प्रकारे शेकले जातात. तर आपण जे छिद्र केले होते याच्यामधून थोडं थोडं असं तेल सोडायचं आहे. तर सुरुवातीला थालीपीठ टाकायच्या आधीसुद्धा मी तव्याला तेल लावून घेतलं होतं, कारण याच्यामुळे मग थालीपीठ चिटकलं जात नाही. तर ज्यांनी कधीही थालीपीठ बनवलेलं नाही आहे त्यांनी नक्कीच ट्राय करा, खूप छान असं होतं आणि टेस्टीसुद्धा होतं.
तर इथे पाहू शकता थालीपीठ एका साईडने खूप छान असं भाजलं आहे आणि आपल्याला दोन्हीही बाजू खूप चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचे आहे. तर हे थालीपीठ भाजण्यासाठी थोडासा वेळ जास्त लागतो, पण हे चवीला अतिशय उत्तम असं लागतं. तर माझे दोन्ही साईडने छान थालीपीठ भाजून झालेलं आहे. तर मी हे आता बनवलेलं आहे शौर्यच्या डब्यासाठी. तर हे थोडंसं गार व्हायला ठेवलेलं आहे. तर इथे आहे शौर्यचा डबा. तर मी त्या थालीपीठचे चार असे कट केलेले आहे आणि डब्यामध्ये आता ते भरून देते. तर अशा प्रकारे आपण छान छान रेसिपी मुलांना बनवून दिल्या तर ते पूर्ण डबा फिनिश करून आणतात. तर तुम्हाला ही थालीपीठची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा आणि तुम्ही कशा पद्धतीचे किंवा कोणते थालीपीठ बनवता ते सुद्धा सांगा. तर इथं स्वराच्या नाश्त्यासाठी सुद्धा मी थालीपीठ बनवलेले आहे. तर कसे वाटले तुम्हाला नक्कीच कळवा. तर अशा प्रकारे आपण हिरव्या मुगापासून छान असं थालीपीठ बनवू शकतो आणि याच्यामध्ये आपण आपल्या आवडीनुसार अजून पण गोष्टी ॲड करू शकतो. तर माझ्याकडे जेवढ्या वस्तू अवेलेबल होत्या त्याच्यातून मी हे बनवलेलं आहे. तर तुम्हाला कसं वाटलं ते नक्कीच कळवा. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.